बातम्या नाशिक जिल्ह्यातून. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होऊन तिची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली आणि आज आरोपीला कोर्टात हजर केलं असता त्याला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी कोर्टानं सुनावली. आरोपीला आज कोर्टात आणलं जाणार असल्यानं Malegaon court आवारात वातावरण तणावाचं होतं. आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी संतप्त स्थानिक महिलांनी केली. आरोपीला कोर्टात आणणारा रस्ता महिलांनी अडवून धरला होता. दरम्यान उद्या Malegaon bandhची हाक देण्यात आली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.